नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपणाला महाशिवरात्रीविषयी महत्त्वाची अशी माहिती पाहायची आहे. बघा, 2024मध्ये 8 मार्च या दिवशी महाशिवरात्र आहे. अतिशय महत्त्वाची अशी महाशिवरात्र आपण मानतो. महाकृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते किंवा पाळली जाते. या दिवशी घरातील प्रत्येकजण उपवासाचे व्रत करतात आणि भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. म्हणजे या दिवशी सगळेजण उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी या उपवास सोडला जातो. महाशिवरात्री माघ वद्य त्रयोदशीलाच महाशिवरात्री असे म्हणतात. बघा, या दिवशी उपवासामध्ये काही जण खिचडी खातात, तर काही जण फळे, तर काही जण निराहार राहून उपवास करतात, भगवान शिवाची प्रार्थना करतात. बघा, महाशिवरात्री म्हणजे काय, तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस असतो. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असं म्हटलं जातं. बघा, शिव विश्रांती घेण्याचा जे काळ आहे त्याला महाशिवरात्री असं म्हटलं जातं. मग ह्या महाशिवरात्रीचं व्रत का करावं हे मी तुम्हाला आज सांगणार आहोत. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ असतो. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाहीत. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करावे. बघा, हे व्रत कसं करायचं तर लक्षात घ्या, या दिवशी उपवास, पूजा व जागरण ही तीन कामे आपण करायची आहेत. बघा, शिवरात्रीच्या दिवशी एक भक्त राहावे म्हणजेच काय, तर शिवाची उपासना करावी. त्यानंतर त्या दिवशी अल्पाहार करावा, म्हणजे कांदा, लसूण असे पदार्थ शक्यतो तुम्ही वर्ज्य केले तर खूपच चांगले होईल. मांसाहार सुद्धा टाळायचा आहे. शिवरात्रीला रात्रीच्या चारही प्रहरी चार पूजा कराव्या असे विधान आहे. याला यामपूजा असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर बघा, शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, त्यानंतर पांढरी फुले व रुद्राक्षांच्या माळा, शाळुंका शिवपिंडीवर वाहाव्यात. आपल्याला माहिती धोत्रा व आंबा यांच्या पत्रीही या पूजनेत वाहतात. त्यानंतर तांदूळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान द्यावेत.
पूजा करताना मनोभावे करावी. मनामध्ये शिवभक्त महादेवाचं नाव सतत घ्यावे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं सतत आपल्या मनामध्ये बोलावं. बघा, शिवपूजेचे वैशिष्ट्य काय सांगता येतील किंवा शिवपूजा कशा प्रकारे केली जाते? तर शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान अगोदर घालावं. शिवाच्या पूजेत हळदी कुंकू वापरत नाहीत, लक्षात ठेवा. जेव्हा आपण महादेवाची किंवा भगवान शंकराची पूजा करतो त्यावेळेस हळदी कुंकू कधीही वापरू नये, मात्र भस्म वापरतात. जो पांढऱ्या कलरचा भस्म आहे तो शिवाला प्रिय आहे. शिवपूजेत पांढऱ्या अक्षदा वापरतात, म्हणजे आपण तांदूळ वापरू शकतो. शिवाक्षाला तांदूळ, क्वचित गहू व पांढरी फुले वाहतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालतात. बघा, कधीही मंदिरात गेले तर लक्षात ठेवत जा, शिवलिंगाला कधीही पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धीच प्रदक्षिणा घालावे. मग कोणत्या शिवाचा नामजप करावा? तर महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता, म्हणजे जे तमोगुण आहेत, वाईट गुण आहेत, त्यापासून आपले रक्षण व्हावे, शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त करावा. बघा, हा जप केल्याने आपल्या मनाला शांती मिळते आणि आपले मन कसे प्रसन्न होते. तमोगुण नष्ट होण्यासाठी देखील आपल्याला फायदा होतो. महाशिवरात्रीला कधी कधी काही कारणाने आपल्याला उपवास करायचा नसेल तर तेही चालू शकते. उदाहरणार्थ गरोदर स्त्रियांनी तो उपवास नाही केला तरी चालेल, पण मनापासून भक्तिभावाने शिवाची पूजा करा, देव नक्कीच प्रसन्न होईल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.